सामाजिक प्रबोधन आणि स्वच्छतेचा संदेश देणारे थोर संत गाडगेबाबांच्या 69व्या पुण्यतिथीनिमित्त कोल्हापूर परीट समाज आणि कोल्हापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विविध उपक्रम राबवण्यात आले. आपल्या कृतीतून समाजाला स्वच्छतेचा आणि समतेचा संदेश देणारे थोर संत गाडगेबाबांच्या 69व्या पुण्यतिथीनिमित्त कोल्हापूर महानगरपालिका आणि कोल्हापूर परीट समाजाच्या संयुक्त विद्यमानं संत गाडगे महाराज यांना अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे अध्यक्ष प्रकाश भालकर, उपाध्यक्ष संदीप भालकर, सचिव उदय भालकर तसंच मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित भाविक आणि नागरिकांसाठी झुणका भाकरीचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी उत्सव समिती अध्यक्ष शशांक चौगले यांच्यासह सविता भालकर, अभिषेक शिंदे, संदीप लोखंडे, प्राणनाथ दळवी, वसंतराव वटारकर, शशिकांत भालकर, दीपक मेहतर आणि उमेश बुदले यांच्यासह परीट समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.